हम्म.
सकाळी पहाटे साडेपाच वाजता निघलो.
शंभू का?
हा आपला शंभू आणि सुंदर निमगाव शंभू माळशिरस. हा, हे मालक हो, हे मालक आहे, छोटे मालक. हे शंभू
आज
ओके, व्यवस्थित उभा उभा
शंभू.
अरे पण आज सुट्टी नाही ना?
राहील, उभा राहील.
हा नाही, शाळा सुट्टीच त्याला, मैदान असला सुट्टीच.
आज सुट्टी नाही ना? कधीपासून वेळ लागला याचा?
पाचवी
घरीच होता का?
हा मालक स्वतः शंभूचे.
हम्म. मग शाळेचं आणि याचं कसं मॅनेज करतो दोन्ही?
शाळेत जात नाही.
हा का?
हा, सोडले.
शाळा शाळा सोडून
याचं तुला भविष्य कसं वाटतंय बैलगाड्याचं पुढं, की तू असं शाळेचा निर्णय घेतला शाळा सोडण्यात
शाळेत जाणार नाही आता.
<laughs> जीव जास्त आहे ते बैलावर जास्त.
यामध्येच करणार आहे? हा ना.
हा नाव बी त्याचं शंभू त्याचंच आहे.
नाव बी गेले
तुझंच नाव आहे शंभू.
हा त्याचंच नाव आहे, त्याचं नाव शंभूच आहे.
बैलाचं नाव शंभू आणि त्याचं बी नाव शंभूच.
प्रॅक्टिस वगैरे तूच घेतो का?
हा मागणी पण भरपूर झाली,
हो
हा.
पण ते काही काय त्याची इच्छाच नाही, इच्छा होत नाही.
नाही.
जीव लागलेला.
आता त्यानं त्यासाठी शाळा ही केली की त्यानं शाळेचं जीवदान दिलं त्यानं त्यासाठी.
हा जीव लागलेला आहे ना त्याचा. आणि ते आपला सुंदर बच्चा, हे घरचीच गाडी पळणार आहे.
हा, घरचीच गाडी पण आहे.
हा घरचीच.
गट कोणता आहे?
हा, गट पहिलाच दोन नंबर तास.
पहिलाच. त्यामुळे तुम्ही लवकर आलाय आज.
हा, त्यावेळेला लवकर आलो.
हा लवकर आलोय. ते मालक आहेत सुंदर.
हा. त्याचं काय खासियत आहे सुंदरची?
सुंदरची खासियत म्हटलं ना तर सुंदर हा डावी उजवी दोन्ही खांदी आणि
खासियत.
हम्म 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 हम्म
बाहेरून पळतो, बाहेरून आतून कुठेही पळतो. पळाय मात्र ते काही विषय नाही जास्त. हे त्याचे मालक आहेत आणि विराज अंकुश लवटे यांच्या नावानं गाडी पळते आणि त्यांचे वडील जे बसले त्यांचे वडील
आणि ते त्यांचे वडील वडील आहेत आपले.
हम्म
एक एक
आमचे काका आहेत. भरपूर स्पीड आहे, दिसायला लहान आहे परंतु काम लावणार
हे आपलं तिसरंच मैदान आहे.
हम्म.
होट सुंदर होट. तिसऱ्या मैदानात दोन वेळा गट पास. गट हा
अरे
दोन वेळा गटपास झालाय, चौथंच मैदान आहे.
आता चौथंच मैदान आहे आपलं, चौथंच मैदान.
हा.
थोडक्यात आमच्या गावाची शान, मेडद गावाची आन बान शान म्हटलं तर आदत किंग सुंदर पळाला त्या जोरावरती पळून धावतो पळा
आज हा. हम्म.
आणि त्याचे मालक
तुम्हाला बघायला मिळालं आता.
हा.
मालक त्यांचे पिताश्री
हे त्यांचे वडील, मी त्यांचे मालक आहेत आमचे काका.
मालक
कसं काय याचं वाटतंय आज? आजचं नियोजन कसं वाटतंय?
नियोजन काय नाही, चांगलं वाटतंय.
आज काय रिझल्ट वाटतंय तुम्हाला? म्हणजे प्रॅक्टिस वगैरे चांगली भरपूर घेतली.
हो, भरपूर झालेलं आहे.
तुम्हीच घेता का स्वतः प्रॅक्टिस वगैरे?
नाही, पोरं वगैरे घेतात सगळे.
पोरं घेतात. याचं पायऱ्या.
म्हणजे ह्यांचं कसं आहे सर, यांची शेती वगैरे आहे ना गावाकडे, शेती भरपूर आहे, शेती वगैरे
हा.
ते
असते. मग हे शेती वगैरे बघतात, समजा कसं हँडल करतात. हे फक्त आमचे मार्गदर्शन समजा गोष्टीला करायला फक्त हा पुढे चला
हम्म.
पोरं करतात.
आणि तुमच्या पाठीशी आहे.
<laughs> आ, कोणत्या खांदी पळणार आहे दोघे?
आ, हे
हे दोन्ही खांदी पळतात.
नाही नाही, आज आज कसं नियोजन आहे?
आज आपलं डावे नाही आणि ते
आज हा डावीनं पळणार आहे
हा डा
उजवी नाही.
आणि ता उजवीन पळणार.
तो उजवीनं पळणार आहे.
आणि आमची दोन नंबर तासावर गाडी थोडक्यात बाहेर नाही.
हा.
आज गाड्या आज गाडी एकदम मनासारखी आणि बघायसारखी पळणार गाडी, शंभर टक्के पळणार.
पळणार आहे. ड्रायव्हर सुट्टी मेकर कोण?
हा सुट्टी मेकर घरचंच घरचं.
सुट्टी मेकर ही अजय दादा, हे ड्रायव्हर आहेत आमच्या, तीन ड्रायव्हर आहेत,
हम्म.
आणि सक्क बाबा दोघं, सक्क बाबा ते बाबा आहे दोघं,
विजय ड्रायव्हर, अजय ड्रायव्हर आणि शंभूचा एक ड्रायव्हर आहे,
हम्म.
सक्क बाबा दोघं आहे ड्रायव्हर.
ते एक ड्रायव्हर सक्का भाऊ ड्रायव्हर आहे ते.
अं, याच्या आधी गाडी पळवली तुम्हीच पळत?
हा आपलीच आपली आपल्याच हाताखाली.
हो, ह्याच्या आधी विरकवडे
स्पीड कसं वाटत होतं गाडी पळवताना?
हा स्पीड म्हणजे ह्याचा विषय असा गाडी पास होऊन देत नाही, गाडी जर लागेल तर पास होऊन देत नाही.
हम्म. हम्म. आता तो जर बघितला आपण तर शाळा सोडून तर बैलगाडा क्षेत्रात आलाय. तुम्हाला काय वाटतं की याचं भविष्य काय असू शकतं बैलगाडा शे- शर्यतीचं?
भविष्य म्हणजे काय आता ते आता
सर कसं आहे माहिती आहे का, आयुष्यात कुठल्या गोष्टी कधी सांगून होत नाही.
हम्म.
ज्याच्यात आवड, ज्याच्यात छंद आहे त्या गोष्टी करायला मला काय वाटत नाही योग्य वाट, म्हणजे प्रत्येक वेळेला एक आवडीनिवडीनुसार ते गोष्टी करतात.
हम्म.
आता त्याच्यासाठी ते त्याच्या वडील आहे, त्याच्यासाठी एक एक्सपायर झाले त्याचे वडील.
वडील त्याचं म्हणजे एक्सपायर झाले
पण एक
त्याच्या त्याच्या वड म्हणजे त्याच्या बैलामध्ये तो स्वतःला वडिलाला समजतो की माझा वडील आहे तुम्ही,
हम्म. हम्म.
म्हणून
त्याच्यामुळे ती विक्री होत नाही, ती विक्री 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 मागली त्याची.
नाही, काहीतरी बॅकअप प्लॅन पण पाहिजे त्यासाठी, की एकावर निर्भर न राहता जर काय झालं पुढे, जर काही कमी जास्त झालं, बैलगाडी क्षेत्र जर कमी आलं, पळणं वगैरे मैदान कमी आली, तर त्यावेळेस काहीतरी दुसरा बॅकअप प्लॅनसाठी पाहिजे.
नाही, त्याची चुलते वगैरे आहे, त्या चुलतेनं मग आता बी पॉईंट एक तयार केलाय त्याच्या पाठीमागे. जरी बैलातनं जरी समजा बैल विकला काय केला तर पाठीमागे त्याचं एक करिअर करायसारखं काहीतरी ते चुलते त्यांनी काहीतरी नियोजन केलं आहे त्याचं.
आम्ही होय हाय बोलतोय. शेती वगैरे आहे.
शेती वगैरे आहे.
ते लहान असताना वडील एक्सपायर झाले.
आणि ते सर कसं आहे, आवडी पुढं समजा गोष्टी हे आहेत हो.
बोलणार कडे आपला.
आवडी पुढं तर काय नाही, आवडीला तर प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे.
आवड आवड महत्वाची गोष्ट
आवड जपली तरच आपण क्षेत्रात मोठं होऊ शकतो.
हा आता काय. आणि हो काय नियोजनाचा बादशाह, नियोजन नियोजन मार्गदर्शक आणि मग
आणि हे आमचे मार्गदर्शक अनिल मदने.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. अनिल मदने नेडप.
हा का, बरं बरं चालेल.
शंभू घेतला.
हा घेतो.
हा घेतला. आता
शंभूचे मालक.
सांगितलं.
आता पट्टीचा वापर पण व्हायला लागलाय.
हो शंभर.
आधी पट्टीचा वापर होत नव्हता. आता आधी आणि आता तुम्हाला काय फरक वाटतोय?
सर आधीच विषय कसा होता की पट्टी आता जी स- काढली आता पट्टी
हे योग्य आहे.
हम्म.
संघटनेनं, ती पट्टी म्हणजे गोरगरिबाच्या बैलांसाठी एकदम उत्तम बेस्ट.
हम्म.
त्यात काय होत होतं की जर समजा पट्टी नव्हती त्या टायमाला गाडी एक दीड छकड्याने चाळवली जात होती, काय समजत नव्हतं.
हम्म.
आता कसं गरीबाचं वासरू, आता ही शंभू थोडक्यात उदाहरण, आज महाराष्ट्रात टॉपला पळतो शंभू मध्ये, आज त्याच्याबरोबर हा सुंदर आहे.
हम्म. हम्म.
आज ही जर गाडी समजा लेवलला असली, ही गाडी गरीबाची गाडी ग- म्हणजे अंधारात असण्याचं कारण होतं की फक्त त्यावेळेस म्हणजे
हम्म.
पण ते नसल्यामुळे चाळाचाळ
चाळाचाळी नसल्यामुळे चाळाचाळ होत होती, आणि आता पट्टी असल्यामुळे हीच गाडी टॉपच्या
हम्म.
नाही, कोणावर अन्याय होणार नाही एवढं नक्की.
गाडीला मारू शकते आणि गोरगरीब अन्याय होत नाही आणि
हा.
अन्याय होत नाही.
सर्वाला सर्व म्हणजे एक समान न्याय मिळाल्याने एक पट्टीच्या मार्गदर्शक ही गोष्ट होती.
हम्म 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 हम्म. बरोबर. याचं खुराकाचं वगैरे नियोजन कसं असतं?
नियोजन काय
फरकाच काय आहे तीच
घरचं.
रेग्युलर रेग्युलर
घरचं खायला रेग्युलर असतं, तेच असतं.
रेग्युलरच.
अरे वा,
आपल्या मग
मका वगैरे असते, कडबा असतो.
आता
तसले डाळ फिळ काय नाही तसलं कोण कोण्या मोबाईल.
काय नाही काय नाही काय मग
आता तुम्ही तुम्ही जसं म्हटलं की याचं तिसरं मैदान आहे. तुम्ही मैदानामध्ये उतरवण्याच्या आधी तुम्ही काय असं बघितलं की याला आता मैदानात उतरवलं पाहिजे, यात पूर्ण तयार झालेलं आहे मैदानात
फेर वगैरे काढल्यापासून.
आणि वैशिष्ट्य म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे हा घरचा खोंड आहे,
उतरवण्यासाठी? हा.
घरच्या गायचा घरच्या गायचा घरच्या गायचा त्याची खासियत मध्ये आल्यानंतर पहिला बसतो.
घरच्या गाईचा खोंड आहे तो.
हम्म.
कुठे गेला मैदानात, गेला गेला खाली उतरले उतरले एक दोन तीन
हम्म.
हो बसला, हो बसला, हो बसला,
मिनिटामध्ये बसला बसला म्हणलं की बसला.
<laughs>
बसला की ते व्यवस्थित ओकेच.
डायरेक्ट गटाला सुटणार आता, डायरेक्ट कार्यक्रमच करणार.
हा कार्यक्रमच कार्यक्रम डायरेक्ट.
चालेल, तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.